इथं बघा मी पिठलं बनवते ताकातलं. आता बेसन घेतलं एक वाटी. जेवढं मी बेसन घेतलंय तेवढं ताक पण आहे बघा. आता याच्यात टाकूया आपण आणि चांगलं याला आपल्याला असं ढवळून घ्यायचं ताकामध्ये. नंतर पाणी पण टाकायचं आपल्याला ह्याच्यात. मस्त असं याचं घोळ करून घ्यायचं पाणी टाकून. आता याच्यात पाणी टाकूया. आता ह्याच्यात मी दोन वाट्या पाणी टाकणार आहे. पिठलं कसं पातळ घट्ट कसं आवडतं तसं घ्या पाणी. असं आता याला चांगलं असं ढवळून घेऊ. हे बघा बेसन पाणी ताक हे सगळं ढवळून घेतलंय मी. आता फोडणी बनवायला घेऊया. इथे बघा मी कढई ठेवली, आता याच्यात तेल टाकूया आणि याच्यात आता मोहरी टाकणार आहे मी आणि जिरं टाकणार आहे. आता यांना आपण चांगलं तडतडून घेऊया मोहरी आणि जिरं. आता इथे जिरं मोहरी तडकली का इथे मी कांदा घेतला एक बारीक चिरून, तो पण टाकूया. कांदा चांगला परतू द्यायचा आपल्याला. इथं बघा मी हिरवी मिरची आणि लसूण असा ठेचा करून घेतलाय, हे बी टाकूया ह्याच्यात. लय मस्त लागतं याच्यामध्ये ठेचा आणि पिठलं बी लय मस्त लागतं खायला. आता याच्यात कढीपत्ता टाकूया आणि असं परतून घेऊ मस्त. आता याच्यात बघा मी थोडीशी धनिया पावडर टाकते आणि हळद टाकूया आणि याला असं परतून घ्यायचं आपल्याला. आणि इथं हा कोथिंबीर हा बी टाकूया वरतूनच असं इथं फोडणीमध्येच. आणि हे बघा हे आपलं बेसन आणि ताक हे करून घेतलंय ढवळून. याला चांगलं असं ढवळून टाकायचं कढईमध्ये आपल्याला या फोडणीमध्ये. आणि ह्याच्यात अजून पाणी टाकून आता तुम्हाला कसं आवडतं पिठलं पातळ घट्ट तसा बनवून घ्या. आता याला असं सतत असं ढवळत राहायचं आपल्याला. आणि आता याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचे. आता याच्यात चवीपुरतं मीठ आणि याला आता आपल्याला याला असं चमच्याने ढवळत राहायचे. याला आपल्याला असं ढवळत राहायला लागेल, नाही तर खाली लागलं पाहिजे नाही पिठलं. मस्त लागतं बघा. आता याला आपण चांगलं शिजवून घेऊ. हे बघा चांगलं असं मस्त शिजलंय आपलं पिठलं. याला बघा चपाती संग खायला लय भारी लागतं, गरम गरम एकदम मस्त. आता याला आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया वरतून, असं मिक्स करून घेऊ आणि याला अजून दोन मिनिटं झाकण लावून शिजवून घेऊ. हे बघा मस्त झाले पिठलं. आता आपण गॅस बंद करूया. तयार आहे आपलं ताकातलं पिठलं. बघा व्हिडिओ आवडलाय तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.